नमस्कार मित्रांनो, आज आपण सुंदर अशी बोधकथा घेणार आहोत. बोधकथेचं नाव आहे की आपल्याला काही वेळेस आपल्या पाठीमागे आपल्यासाठी कोण प्रयत्न करतं, तो प्रयत्न करणारा माणूस किंवा तो प्रसंग आपल्याला समजत नाही, पण त्याच्यामागे त्या माणसाचाच हात असतो किंवा त्या व्यक्तीचा हात असतो किंवा एक अदृश्य शक्ती असते, त्याचा आपल्याला समज येत नाही. तर त्याच्याबद्दल एक छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो. एक छोटंसं बेट असतं, त्या बेटावरती एक भगवान शंकराचं मंदिर असतं. त्या मंदिरामध्ये एक पुजाऱ्याचं वास्तव्य असतं. त्या पुजाऱ्याचं वास्तव्य असताना पावसाळ्याच्या दिवसामध्ये आजूबाजूला जे नदीपात्र असतं त्या नदीपात्राला खूप पूर येतो. मंदिराच्या दिशेने पाण्याची वाढ होण्यास सुरुवात होती. छोट्या मोठ्या गावातले लोक पुजारी बाबांना वाचवण्यासाठी होडी पाठवतात. होडीमध्ये त्यांना बसण्याचा आग्रह करतात, आपण मंदिराची जागा सोडून बाहेर तुम्हाला कुठंतरी व्यवस्था करू, कारण आता पाणी खूप वाढत चाललेलं आहे, तुम्ही इथं राहू नका, असे बरेच लोक सल्ले देतात. पुजारी काही ऐकत नाही, मी माझ्या देवाला सोडून काही कुठं जाणार नाही, देव माझं काही वाईट करणार नाही. त्यानंतर लोक ते त्यांना होडी पाठवतात. होडी झाल्याच्या नंतर पुन्हा हेलिकॉप्टर पाठवतात. त्याच्यामध्ये ते म्हणतात तुम्ही चला, इथं थांबू नका. खूप प्रयत्न करतात, पण पुजारी काही कोणाचं ऐकत नाही. पुजारी हे त्या मंदिरामध्ये स्थिर राहतात. त्यानंतर ते देवाचा धावा करतात. पाणी खूप खूप वाढतं. मंदिर परिसर हा पाण्यावरून पूर्णपणे पाण्याखाली जातो. त्यामध्ये पुजारी महाराजांचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्याच्या नंतर पुजारी महाराज ज्यावेळेस देवासमोर येतात त्यावेळेस ते देवावरती रोष व्यक्त करतात की मी आयुष्यभर तुमची सेवा केली, एवढं सर्व करत असताना तुम्ही मला वाचवण्यासाठी आले नाही. त्याबद्दल त्यांना देव सांगतात की मी तुम्हाला होडी घेऊन वाचवण्यासाठीच आलो होतो, तुम्हाला आग्रह केला, तुम्ही इथून चला, तुम्ही माझं ऐकलं नाही. त्यानंतर हेलिकॉप्टर घेऊन सुद्धा मीच आलो होतो, तुम्ही तुम्हाला आग्रह करूनही तुम्ही त्याच्यामध्ये बसला नाही, त्यामुळे माझा नाविलाज झाला आणि तुम्हाला मृत्यूला सामोरे जावे लागले. यामधून तात्पर्य आपल्याला एक भेटतं, कुठलीही गोष्ट करताना आपण म्हणतो की चांगला अनुभव आला, चांगली गोष्ट घडली किंवा काय जे घडलं असेल ते त्यामागं आपले प्रयत्न तर असतातच, पण त्यामध्ये कोणाचा तरी सहभाग असतो, तो आपल्याला दिसत नसतो, तो आपण समजून घ्यायचा असतो, जाणून घ्यायचा असतो. ज्याप्रमाणे पुजारी महाराजांना देवानीच केलेली मदत ही समजली नाही, त्याप्रमाणे आपण व्यवहारात काम करत असताना चांगले वाईट आपल्याला अनुभव येतात किंवा वाईट अनुभवातून आपण कुठंतरी वाचतो. किंवा आपण जे परिश्रम करतो, कष्ट करतो, यामागे कोणीतरी व्यक्ती किंवा कोणातरी मोठ्या व्यक्तीचा आशीर्वाद असतो, तो मान्य करणे हे गरजेचे असते. हे या कथेतून आपल्याला शिकायला मिळतंय. धन्यवाद. पुढील गोष्टीसाठी पुढील भागामध्ये भेटू.